कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेला तुम्ही मिस करता का? या मालिकेतील गुंजा आणि कबीरची जोडी तुम्हाला आवडायची का? याच मालिकेतील एका अभिनेत्रीविषयी आज एक खास गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मालिकेतील मधुश्री तुम्हाला आठवतात का? ही व्यक्तिरेखा vrinda pednekar यांनी साकारली होती. वृंदा यांना आपण अवंतिका, झाले मोकळे आकाश, सुमरान अशा मालिकांसाठी ओळखतो. वृंदा यांचे पती देखील लोकप्रिय कलाकार आहेत. Anwat, Anumati, Vasudev Balwant Phadke, Touring Talkies, Nilkanth Master, Pipani, Shewri, the Silence हे चित्रपट तुम्ही पाहिले आहात का? या चित्रपटांची लेखनाची आणि दिग्दर्शनाची जबाबदारी अर्थातच लोकप्रिय दिग्दर्शक gajendra ahire यांनी पार पाडली आहे. गजेंद्र यांना तुम्ही ओळखत असालच. वृंदा या gajendra ahire यांच्या पत्नी आहेत. 11वीत असताना गजेंद्र यांनी लिहिलेल्या कथा ओल्या मातीची या एकांकिकेमध्ये त्यांना अभिनयाची पहिली संधी मिळाली होती. त्यावेळी गजेंद्र MAच्या पहिल्या वर्षात शिकायला होते. त्यानंतर gajendra ahire यांनी आईचं घर उन्हाचं हे नाटक दिग्दर्शित केलं आणि ते वृंदाला पाहायला बोलवलं. त्यानंतर रुईया कॉलेजमध्ये असताना गजेंद्र यांनी वृंदाला लेदरची बॅग गिफ्ट म्हणून दिली होती. त्यामध्ये डेअरी मिल्कची कॅडबरी, पुस्तक अशा अनेक गोष्टी होत्या. याच दरम्यान गजेंद्रचं वागणं पाहून वृंदा या त्यांच्या प्रेमात पडल्या आणि त्यांनी त्यांच्याशी लग्न करायचं ठरवलं. पण गजेंद्र यांनी मी एका टिपिकल नवऱ्यासारखा नाही, तुला वेळ देता येणार नाही आणि ती तू अपेक्षा ठेवू नये अशी अट त्यांना घातली. ही अट मान्य करत 25 नोव्हेंबर 1995ला घरच्यांच्या संमतीनं दोघांनी लग्नगाठ बांधली. तर मग gajendra ahire यांचा कोणता सिनेमा तुम्हाला खूप आवडतो हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.